नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
क्रांतिरत्न परमपूज्य एकशे आठ आचार्य श्री चंद्रप्रभू सागरजी महाराज यांचा जयसिंगपूर नगरीमध्ये चातुर्मास, उद्या भव्य आगमन. छत्रपती शाहू महाराज यांनी वसवलेल्या ऐतिहासिक जयसिंगपूर नगरीमध्ये वात्सल्य रत्नाकर परम वात्सल्य रत्नाकर परमपूज्य एकशे आठ आचार्य सन्मती सागरजी महाराज यांचं परमप्रभावक शिष्य युवा सम्राट क्रांतिरत्न आचार्य एकशे आठ श्री चंद्रप्रभू सागरजी मुनी महाराज यांचा सन दोन हजार चोवीसचा सतरावा पावन वर्षायोग चातुर्मास संपन्न होतोय. परमपूज्य आचार्य श्री चंद्रप्रभू सागरजी मुनिश्रींचा ऐतिहासिक जयसिंगपूर नगरीतील हा प्रथमच चातुर्मास म्हणजेच वर्षायोग संपन्न होत असल्यामुळं हा चातुर्मास भव्य प्रमाणात संपन्न करण्याचा मानस असून आचार्यश्रींच्या प्रभावी वाणीनं या भागातील श्रावक श्राविकांना, विशेषतः युवकांनाही एक आध्यात्मिक पर्वणी लाभणार आहे. यासाठी भगवान पार्श्वनाथ जिन मंदिर, चौथी गल्ली येथील सर्व ट्रस्टी, वीर सेवा दल, वीर महिला मंडळ, महिला परिषद, स्वाध्याय मंडळ, कल्पद्रुम आराधना महोत्सव समिती व सकल जैन समाजाच्या वतीनं चातुर्मासाचं नियोजन सुरू आहे. आचार्यश्रींचं शुक्रवार दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता जयसिंगपूर नगरीमध्ये भव्य मंगल प्रवेश होणार आहे. तर गुरुपौर्णिमे दिवशी रविवारी एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी भव्य चातुर्मास कलश स्थापना कार्यक्रम संपन्न होईल. सदर दिवशी दुपारी एक वाजता कलश मिरवणूक, पावन वर्षायोग कलश सवाल, कलश स्थापना आणि आचार्यश्रींचं मंगल प्रवचन होईल. तरी या भव्य मंगल प्रवेश व आध्यात्मिक चातुर्मास कलश स्थापना सोहळ्यास श्रावक श्राविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या मुनिश्रींच्या आशीर्वचनाचा लाभ घ्यावा असं आवाहन या विद्या सन्मतीदास पावन वर्षायोगाच्या वतीनं मंदिर ट्रस्टींनी केलं आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.